राजगुरुनगरमध्ये दोन अल्पवयीन मुलींवर झालेल्या अमानुष बलात्कार आणि हत्येच्या घटनेचा निषेध करण्यासाठी काल पुण्यातील अखिल गोसावी बांधव समाजातर्फे हडपसरमध्ये कॅन्डल मार्च काढण्यात आला. हा कॅन्डल मार्च रवी दर्शन येथून हडपसर पोलीस स्टेशनपर्यंत काढण्यात आला. या कॅन्डल मार्चमध्ये गोसावी समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांनी एकजूट दाखवत मागणी केली की या प्रकरणातील आरोपींना 20 दिवसांच्या आत फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि अशा घटनांना आळा घालण्यासाठी कायदे अधिक कठोर करण्यात यावेत. जर 20 दिवसांच्या आत योग्य निर्णय झाला नाही तर मंत्रालयासमोर आंदोलन करण्यात येईल, असे नागरिकांकडून सांगण्यात आले आहे.
राजगुरुनगर येथे एका नराधमाने दोन लहानग्या चिमुकल्यांवर अत्याचार केला व त्यानंतर त्यांचा खून केला. या निषेधार्थ हडपसर व परिसरातील थेऊर असेल, लोणी असेल, 15 नंबर माळवाडी, हडपसर, 7.5 नाळी परिसरातील गोसावी समाजाच्या महिलांनी व नागरिकांनी उत्स्फूर्तपणे मोर्चा काढून त्या नराधमाचा निषेध केला व फाशीची शिक्षा त्या नराधमाला झाली पाहिजे अशी आग्रही आक्रमक मागणी केली. हडपसर पोलीस स्टेशनलाही त्यांनी निवेदन दिलेलं आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नेमका आज मोर्चा काढला, काय मागणी तुम्ही केलेली आहे, काय तुमची मागणी आहे?
आज राजगुरुनगरमध्ये जी घटना घडली त्या कार्तिकी आणि दुर्वा, खरंच मी पोलिसांचे खूप आभार मानते की त्यांनी 4.5 तासामध्ये त्या नराधमाला पुण्यातून अटक केलं. अटक केल्यानंतर आता आमचे गोसावी समाजाचे सगळ्या महाराष्ट्रातून एकच मागणी आहे की त्या आरोपीला फाशी झाली पाहिजे आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून ह्या पीडित कुटुंबाला आणि मनोधैर्य योजनेतून ह्या पीडित कुटुंबाला या 20 दिवसाच्या आत फास्ट ट्रॅक मार्फत ट्रॅक लावून ह्यांना निधी उपलब्ध सरकारने करून दिला पाहिजे. आणि तिथे जे आमची जोगी म्हणजे समाजाची लोकं राहतात, एक 50 एक कुटुंब आहे, त्यांना सरकारने गायरान बघून एक घरकुल म्हणून सर्वांना घर उपलब्ध करून द्यावे. तिथल्या लोकांना जे आमचे भटके समाज आहे ते फिरून भीक मागून असं कचरा गोळा करून पोट उदरनिर्वाह त्यांचा चालू आहे, त्याच्यामुळे त्यांची मुलं शिक्षणापासून वंचित आहे. जर त्यांना सरकारने एक गायरान जागेवरती घर दिलं तर ते एका ठिकाणी स्थायिक राहतील, त्या मुलांना आधार कार्ड मिळेल, जातीचे दाखले मिळेल, ती मुलं त्यांची पुढची पिढी शिक्षणापासून वंचित राहणार नाही. ही मागणी आमची गोसावी समाजाच्या वतीने सरकारकडे आहे.
आज तुम्ही हडपसरला मोर्चा केला, पुढची भूमिका काय असेल?
आमची पुढची भूमिका हेच असेल, 20 दिवसाच्या आत सरकारने अंमलबजावणी केली नाही तर आम्ही मंत्रालयाला घेराव घालणार.
काय सांगाल ताई, आज जो मोर्चा काढला नेमकी तुमची भूमिका काय आहे?
आम्ही हा जो मोर्चा काढलेला आहे तर दुर्वा आणि कार्तिकीला न्याय मिळण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी सगळेजण उपस्थित आहोत. प्रत्येक खेडापाड्यातून सगळीकडे मोर्चे आंदोलनही चालूच आहेत, पण आपलं नुसतेच मोर्चे आणि आंदोलने करून चालणार नाहीये, तर कार्तिकीला आणि दुर्वाला न्याय हा मिळाला पाहिजे. हे सरकार दरबारी हे आम्ही सिद्ध करून दाखवू. आम्ही मोठ्या संख्येने, आमचा आजचा हेतू हाच होता की हे आज आपण फक्त हडपसर पुरता हा मेळावा घेतलेला, आपण खूप मोठ्या प्रमाणात पूर्ण महाराष्ट्रभर आमचा गोसावी समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि कार्तिकीला दुर्वाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही गोसावी समाज गप्प बसणार नाही.
राज्यात अनेक घटना, अत्याचार, बलात्कार, खुनाच्या घडतात, कायदा सुव्यवस्था बिघडली असं वाटतंय का?
निश्चितपणे सरकारला या गोष्टीवरती निश्चित योग्य निर्णय घ्यावा लागेल. कायद्यामध्ये बदल करून कडक कायद्याची अंमलबजावणी होणे गरजेचं आहे. अन्यथा भविष्यकाळामध्ये तुम्हाला चित्र महाराष्ट्र देशामध्ये फार चित्र वेगळं दिसलेलं असेल. दुर्वा आणि कार्तिकी यांच्या माध्यमातून आमचा समाज आज जो एवढा मोठा आक्रोशाच्या निमित्ताने एकत्र आलेला आहे, सरकारने वेळेवर याची दखल घेतली नाही, योग्य तर वेळेवर न्याय दिला नाही तर भविष्यामध्ये ह्याची जबाबदारी पूर्णतः सरकारची असेल. माझी सरकारला विनंती आहे, तुम्ही कायद्यामध्ये बदल करा आणि असेच कडक कायदे बनवा की ह्या लोकांची ज्यांची मानसिकता आहे ह्या लोकांना कुठेतरी बंधन राहील.
2 मिनिटं, 2 मिनिटं. काय सांगाल, काय मागणी आहे तुमची?
माझी मागणी आहे, आमच्या पूर्ण संपूर्ण देशभरातून, महाराष्ट्रातून, पुणे जिल्ह्यातून गोसाई समाजाची एकच मागणी आहे, कलम नंबर 14 आणि कलम नंबर 64 या आधारे त्या कायद्याच्या अंतर्गत त्या नराधमाला आणि त्या आरोपीला फाशी झालीच पाहिजे. फाशी झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, कारण की हा गोसाई समाज आता जागलेला आहे. हा गोसाई समाजाच्या, हिंदू गोसाई समाजाच्या वतीने आमच्या सर्वांची एकच मागणी आहे की मंत्रालयासमोर जर आमची मागणी झाली नाही पूर्ण तर मंत्रालयासमोर घेराव घालून त्यांना आम्ही त्याचा निषेध मागणी करतो. आणि हे जो जाहीर निषेध झाला त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो.
काय सांगाल, काय मागणी आहे तुमची?
आम्ही सगळेजण इथे गोसावी समाज जमा झालोय आमच्या कार्तिकेला आणि दुर्वाला न्याय मिळवण्यासाठी. आणि हा जो प्रकार घडलेला आहे हा अतिशय घृणास्पद प्रकार आहे. हा माणुसकीला काळीमा फासणारा प्रकार आहे. आणि आमचा गोसावी समाज हा मोलमजुरी करून आणि हातावरचं पोट असलेला समाज आहे. हे आमचे लोक रोज कुठेतरी भटकत भटकत आपलं पोट भरत आहेत. आणि या वेळेत आमच्या या दोन मुलींसोबत हा जो प्रकार घडलाय तर याच्यामध्ये महाराष्ट्र सरकार हे नेमकं महिलांच्यासाठी कुठेतरी मागे पडतंय आणि महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न हा इथं खूप मोठा निर्माण झालेला आहे.
तुम्ही ज्याला द्यायचं दोन दोन शब्दात द्या, दो दो शब्दामध्ये प्रत्येकाला विनंती.
आमचा कायदा व सुव्यवस्थेवरती पूर्णपणे विश्वास आहे, पण तरी देखील अगदीच आमच्या दुर्वाला आणि कार्तिकीला जर न्याय मिळत नाही असं आम्हाला दिसून आलं तर आम्ही पूर्ण गोसाई समाज अवघ्या महाराष्ट्रातूनच नाही भारतभर आम्ही सर्वजण एकत्र होऊन आम्ही आमच्या मुलींना न्याय मिळवून देऊ.
अशा गुन्हेगाराला काय शिक्षा दिली पाहिजे?
अशा गुन्हेगाराला सर मी माझ्या हिशोबाने की फाशी व्हायला पाहिजे, कारण त्या दिवशी तिहूरमध्ये पण असंच अपघात झालेले आहे, राजगुरुनगरमध्ये पण असेच. आम्हाला अनुदान मिळायलाच पाहिजे, आम्हाला सहकार्य भेटायलाच पाहिजे सर. हां, आणि त्यांना फाशी व्हायलाच पाहिजे.
यांचं घ्या ना, यांचं घ्या.
नाही घ्या की दादा, दादा बोला.
बोला, बोला, काय सांगाल, काय मागणी आहे तुमची?
दादा, आपल्या या पुण्यामध्ये, पुण्यनगरीमध्ये जे काही राजगुरूमध्ये या आपल्या गोसावी समाजाच्या बाबतीत हे काही जे काही घडले, इतकं वाईट वाटते या सगळ्या गोष्टींबद्दल. आणि ज्यावेळेस ती कानावर गोष्ट पडली की अशा पद्धतीचे विकृती लोक आपल्या समाजामध्ये जगतायत, असे वावरतायत, आज आपल्याला खूप भीती आहे या सगळ्या गोष्टींची. आणि असे प्रकार निंदनीय प्रकार आहेत आणि या प्रकारांना वेळीच त्याला आळा बसला पाहिजे, अन्यथा आपल्या घरापर्यंत यायची वेळ वाट बघू नका. कृपया आपण वेळेला जागे व्हा.
सर्वप्रथम मी सांगू इच्छिते, ही जी घटना घडलेली आहे ती अतिशय निंदनीय आणि समाजाला काळीमा फासणारी घटना आहे. तर इथून पुढे सगळ्यांनी विचार करताना, हे कृत्य करताना प्रत्येकाला घाबरलं गेलं पाहिजे, कारण ही गोष्ट खूपच घाणेरडी आणि म्हणजे मुलींना बाहेर ठेवणं म्हणजे खूप अवघड झालेलं आहे. ती मी सरकारकडे ही विनंती करते की कठोरात कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे. धन्यवाद.
त्याला न्याय मिळालाच पाहिजे. गोसाई समाज आम्ही आता पहिल्यांदा एक तर एकत्र आलेलो आहे आणि या दोन मुलींना चांगलं म्हणजे गव्हर्नमेंटकडून चांगली मदत मिळणं पाहिजे, हे आमची गोसाई समाजाची अपेक्षा आहे. एवढंच बोलून संपवतो.